नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भरलं ग्रेव्ही वांग. बर, हे एकदम जबरदस्त आणि टेस्टी आहे बरं का. ही भाजी केल्यानंतर हे भरलं वांगं केल्यावर तुम्हाला परत परत हे वांगं करावं लागणार आहे आणि खूप छान टेस्टी होते बरं का. तर आता कशा पद्धतीने करायचं हे भरलं वांगं, इथं घेतलं आहे एक वाटी शेंगदाणं. मसाला भरपूर करावा लागतो त्यामुळं इथं शेंगदाण्याची क्वांटिटी जास्त घेतली आहे. आणि हे चांगलं मस्त असं करपूस भाजून घ्यायचं. भरलं कारला असू दे, भरलं दोडकं, टमाटर किंवा वांगं असलं की त्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरावं, म्हणजे छान टेस्ट येते. तर इथं कुरुम कुरुम असं शेंगदाणं छान असं भाजून घेतलं आहे, एका ताटामध्ये काढून घ्यायचं. इथं बघा मसाला घेतला आहे, चार चमचा खोबरं घेतलं आहे खूप खुस खिसून, लसूण घेतला आहे भरपूर, एक चमचा जिरे आणि दोन चमचा तीळ घेतला आहे, एक चमचा धने. आणि हे सर्व माल मसाले चांगलं दोन ते तीन मिनटं बिन तेल घालता परतून घ्यायचे. अगोदर खु-, खरपूस असे खोबरं, लसूण, जिरं आणि तीळ, धने दोन तीन मिनटं भाजले की त्यामध्ये घालायचं दोन चमचे तेल आणि नंतर एक दोन तीन मिनटं भाजून परतून घ्यायचं. मस्त करपूस असं लालसर रंग असतं. तर ही प्रोसेस एकदम लो फ्लेमवर करून घ्यायची. अतिशय टेस्टी. तुम्ही हे भाजी केल्यानंतर तुम्ही जे आचारी लोक बघत असतील तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, तुमच्या जेवणामध्ये खूप आवड आवडेल ही रेसिपी. तर आता हे सर्व माल मसाले छान भाजून घेतले आहेत करपूस आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच बारीक करून घ्यायचं. गरम असले की बारीक केलं की एकदम चिखलासारखं होतं किंवा, अ, गाठे होतात त्याच्या. तर थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचं आणि बारीक करताना एकदम पिठासारखं नाही, थोडंसं भरडं भरडं मोठं मोठं असं बारीक करून घ्यायचं. मिक्सरचे जार घेतला आहे, त्यामध्ये हा सर्व माल मसाला घालून घेतला आहे. आणि भरलं वांगं बरोबर जरा वेगळ्या वेगळ्या गोष्टीसुद्धा भरून केल्यात बरं का. बटाटा, टमाटर, वेगळी रेसिपी आहे आणि खूप छान टेस्टी. तर इथं मॅडम कुडची वांगी नव्हती, जे रानामध्ये आपल्या, अ, बिना पाण्याची असतात, अ, बिना कमी पाण्याची, बिना औषधाची असतात ना, ती वांगी आहेत, माझ्या मामीने मला दिली आहेत. तर आपण आता ही मसाला चांगला मो-, मोठा मोठा बारीक करून घेतला आहे. पॅन ठेवला आहे, त्याच पॅनवर मध्ये घातला आहे तेल, मोहरी घातला आहे, जिरं घातलं आहे आणि हे एक चमचा हळद आणि लाल तिखट. लाल तिखटाचा वापर तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त. तर तिखट आवडत असेल बऱ्यापैकी ह्या गावरान गोष्टी तिखट झणझणीतच छान लागत असतात. आणि हे भरलं वांगं तुम्ही बाजरीची भाकरी असू दे किंवा धुंदळ्याची भाकरी चपातीबरोबर खूप आवडीनं खाल्ली जाते. तर हे सर्व माल मसाले चांगले परतून घेतल्यावर थोडंसं यामध्ये, अ, घालायचा हा आपला मसाला.
आणि हा मसाला चांगला भाजून घ्यायचा ह्या तेलामध्ये, लाल तिखटामध्ये. आणि भाजल्यानंतर हा मसाला छान असा सळसळीत होतो आणि छान टेस्ट येते. ज्यांना अशा पद्धतीची चटणी पाहिजे असेल तर ही चटणी म्हणून सुद्धा वापर करू शकता. तर आपली ही हिरवीगार कोथिंबीर राहिली, कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान असा हा मसाला तयार झाला आहे. ह्या मसाल्यापासून तुम्ही भरलं कारलं, दोडका, टमाटर किंवा बटाटासुद्धा करू शकता. हो, बटाटासुद्धा भरलं केलं जातं बरं का. तर आता हा मसाला आपण छान भाजून झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर ह्या आता वांगे चिरून घेतले आहेत, टमाटरसुद्धा चिरून घेतला आहे, बटाटासुद्धा. आणि चिरून घेतल्यानंतर हा मसाल्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालायचं, म्हणजे हा मसाला आपण वांग्यामध्ये टमाटरमध्ये भरला की सेट होतो, इकडं तिकडं सरकत नाही, पडत नाही. आणि हा मसाला छान असा गुटगुटीत भरून घ्यायचा. वांगंसुद्धा मोठं आहे. तर ही भाजी आमच्यात खूप आवडीने खाल्ली, चांगली कढई पुसून पुसून असं म्हटलं तरीसुद्धा चालतं. तर नक्की ही सुद्धा रेसिपी नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा आणि केल्यानंतर मला सांगा, खूपच आवडेल तुम्हाला ही भाजी केल्यानंतर. अशाच पद्धतीने करा. तर माझ्या मावशीचा आणि माझा फोन झाला तर मला तिच्या हातचं खूप वांगं आवडतं. तर ह्या वेळेला आमच्या मावशीची पद्धत आणि माझी पद्धत मिक्स करून ही भाजी केली. म्हणजे म्हटलं तरी माया लेकींची पद्धत ही, म्हणजे शहरी तडका आणि गावरान भडका असं म्हटलं तरी सुद्धा चालतं. तर ती फक्त खोबरं, लसूण आणि तीळ वापर करूनच इथं भरलं वांगं करते आणि मी शेंगदाण्याचा कुटाचा फक्त वापर करून भरलं वांगं करते. पण ह्या वेळेला मी खोबरं, लसूण आणि सगळेच मिक्स करून हे भरलं वांगं केले. खूपच वेगळं आणि खूप छान टेस्टी झाले आहे. तर दरवेळेलाच आपण नवीन रेसिपी नवीन नवीन रेसिपी ट्राय केल्याच पाहिजेत. आणि जे खवे आहेत म्हणजे ज्यांना खायला, जेवण बनवायला आणि खायला आवडतं त्यांना तर असं काहीतरी नवीन आवडत असतं. तर सर्व गोष्टी तर वांगं, टमाटर, बटाटा चांगला भरून झाला आहे आणि पाणी घातल्यामुळे व्यवस्थित सेट होतो. पाणी घालायला विसरू नका मसाल्यामध्ये. आणि बाकीचा मसाला आहे तो आपण नंतर वापरणार आहोत ग्रेव्ही तयार करण्यासाठी. आणि हे आता पंधरा ते वीस मिनटं लो मध्यम फ्लेमवर बा शिजवून घ्यायचं आहे. मग उकडी वांगं करताना सुद्धा अशा पद्धतीने करा आणि तेलामध्ये परतून घ्या, खूप छान टेस्टी लागतं. तर आपण आज ग्रेव्ही वांग्याची ग्रेव्ही करणार आहोत. तर इथं बघा चांगलं छान असं वांगं शिजलं आहे, बटाटा शिजला आहे, टमाटरसुद्धा छान शिजला आहे. तर आप गावरान कुठल्याही गोष्टी करायच्या झाल्यानंतर लसणाचा जास्त वापर करावा लागतो आणि छान त्यामुळं छान असे चव येत असते. तर आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. तर त्यासाठी तेल घातलं आहे, त्यामध्ये घातलं हिंग पावडर, जिरं थोडंसं आणि ही आहे दोन मीडियम साईजचे कांद्याची प्युरी. तर मग आपण ग्रेव्ही तयार करण्यासाठी इथे कांद्याचा वापर केला आहे. आणि आता ही ग्रेव्ही घालून थोडीशी लालसर होस तर परतून घ्यायची आणि नंतर घालायची दोन टमाटरची प्युरी.
तर इथं दोन मीडियम साईजचे टमाटर घेतले होते आणि त्याची मिक्सरमध्ये छान अशी प्युरी केली होती, किंवा तुम्ही बारीक कट करून सुद्धा कांदा घेऊ शकता आणि ह्यामध्ये परतू शकता. आणि ह्या वांग्याला छान कलर येण्यासाठी लालसर इथे लाल काश्मीर मिरचीचा पावडरचा वापर केला आहे कलर येण्यासाठी. आणि हे थोडंसं मीठ वापरलं आहे, हळद घातली आहे आणि सगळं छान असं तेल सुटोस तर परतून घ्यायचं. हा ग्रेव्हीचा मसाला थोडा परतून झाला की ह्यामध्ये घालायचा आपण जे मसाला केलता भरण्यासाठी शेंगदाण्याचं कूट, खोबरं वगैरे, ते थोडंसं निम्मं शिल्कं ठेवलं होतं, कारण जे करतानाच आपण जास्त करायचा ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी, त्यामुळे ग्रेव्हीसुद्धा छान लागते आणि टेस्ट देत असते. तर हा मसाला छान असा परतून घ्यायचा. पहिल्यांदा ग्रेव्हीचा मसाला कांदा टमाटर तेल सुटोस तर भाजून घ्यायचं, कच्चा ठेवायचा नाही, त्यामुळं चव जरा वेगळी लागते. तर कांदा टमाटर छान भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये घालायचं जे शेंगदाण्याचं कूट, लसूण आपण बारीक केलं आहे ते तीळ खोबरं, ते घातल्यानंतर थोडं दोन मिनटं परतून घ्यायचं. आणि ग्रेव्ही करायचं आहे म्हटल्यानंतर थोडंसं गरम पाणी करून ठेवायचं आणि एक वाटी फुल पात्र भरून ह्यामध्ये पाणी घातलं आहे. मसाला पण छान शिजला जातो आणि आपली ग्रेव्हीसुद्धा तयार होते. ग्रेव्हीला चांगले तेल सुटत आहे बघा. आणि तेल सुटायला लागलं की आपण एक एक करून वांगा, बटाटा वगैरे टाकून घेणार आहोत आणि थोडंसं झाकून आपण हे शिजून घ्यायचा मसाला, म्हणजे कांदा टमाटर हे वापरून जातं आणि छान असं तेल सुटलं आहे बघा मसाला, जळून दाखवते तुम्हाला. तर ही ग्रेव्ही वांगं आहे ती तुम्ही गरम गरम भात, गरम गरम बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी ह्याच्याबरोबर खाल्लं तरी खूप छान टेस्ट देत असते. आणि गावाकडच्या गावरान गोष्टी, भरलं वांगं, झुणका भाकर, धपाटं कितीही खावा, रोज खावा, त्याचा कधीच कंटाळा येणार नाही तुम्हाला. आणि रोज रोज खावं वाटेल. पिझ्झा बर्गर असेल तर एक काय टाईम खाल्लं, सकाळी खाल्लं की संध्याकाळी घराकडची जेवणाचीच तुम्हाला आठवण येणार. तर आता आपण हे चांगला मसाला तेल सुटोस्तर भाजून घेतला आहे आणि भाजल्यानंतर हे आता भरलं वांगं, बटाटा, टमाटा ह्यामध्ये परतून घ्यायचं. अगदी अस्ती म्हणजे हळूवार असं भाजून हे करून घ्यायचं, कारण की चांगलं वांगं शिजलं जातं, ब टमाटर वगैरे ते फुटलं जातं किंवा मसाला त्यातला बाहेर येऊ नये म्हणून हळूहळू असं उलटण्याच्या साहाय्यानं चांगलं परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून आता हे झाकून आपण शिजवून घेणार आहोत. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. अगदी मस्त अशी टेस्टी रेसिपी झाली आहे भरलं वांगं. नक्की तुम्ही घरामध्ये अशा पद्धतीने तयार करा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने झाली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका असा. आणि मस्त असं हे आमरस केलं आणि हे भरलं वांगं जबरदस्त त्याच्याबरोबर छान लागत होतं. तर आमटीसुद्धा करायची गरज नाही, असं छान बेत असल्यानंतर ही भरली मिरची आहे, ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, नक्कीच मी करीन मी, तीसुद्धा छान लागते. भरली मिरची करून ठेवायची, वाळवून ठेवायची आणि नंतर आपण जेवायच्या वेळेला किंवा जेवणा जेवण करताना, भाकरी करताना थोडंसं तेल टाकून ही मिरची तळून खाल्ली तरी छान टेस्ट लागते. तर हे आपलं भरलं वांगं छोटंसं थोडे मेनू असले तर खूप छान होते. धन्यवाद.